ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा चिकोडी शहरात दिवसाढवळ्या धाडसी दरोडा चोरट्यांकडून पस्तीस तोळे सोन्यासह एक लाखाची रोकड लंपास दिवसाढवळ्या निवृत्त अधीक्षक अभियंत्याच्या घरावर धाडसी दरोडा घालून पस्तीस तोळे सोने व एक लाख रुपये रोकड लंपास केल्याची घटना चिकोडी शहरात घडली आहे याबद्दल अधिक माहिती अशी की शहरातील बसवेश्वर नगर येथील रहिवाशी जलसंपदा खात्याचे निवृत्त अधीक्षक अभियंता बी डी नसलापुरे यांच्या घरावर अज्ञात चोटेंनी दरोडा घातला आहे सकाळी बीडी डी नसलापुरे हे आपल्या घरी पत्नी संवेद कळतगा येथील आपल्या शेतीवाडीकडे व पाहुण्याकडे गेले होते घराला कुलूप घालून गेले असताना दुपारी बाराच्या दरम्यान दोघा चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा तोडून आत प्रवेश केला घरातील तिजोरीचे दार तोडून घरातील सुमारे पस्तीस तोळ्याचे सोन्याचे दागिने व एक लाख रोकड लंपास केली गावून घराकडे परत आल्यानंतर सदर घटना नसल्यापुरे दाम्पत्याच्या लक्षात आली त्यानंतर याची माहिती चिकोडी पोलिसांना दिल्यानंतर चिकोडी सीपीआय विश्वनाथ चौगले व पीएसआय बसगोंडा नेर्ली यांच्यासह श्वान पथक व ठसे तज्ञांना पाचारण करण्यात आलं या घराला सीसीटीव्ही असून चोरी केल्यानंतर चोरट्याने सीसीटीव्ही चित्रित होऊन डाटा स्टोरेज होणाऱ्या सीसीटीव्ही डीव्हीडी टायरायटर उचलून घेऊन गेले आहेत त्यामुळे सीसीटीव्ही चे फुटेज पोलिसांच्या हाती मिळाले नाही त्यामुळे पोलिसांनी बाजूला असलेल्या एका घरासमोरील सीसीटीव्ही तपासले असता दो दोन युवक टोपी घालून सेल्समनच्या वेशात आल्याचं दिसून आलं नसलापुरे कुटुंब दोन दिवसापूर्वी पाहुण्यांच्या लग्न समारंभासाठी गेले होते या लग्न समारंभासाठी बँक लॉकरमधून सोने दागिने घेऊन आले होते लग्न समारंभहून आल्यानंतर सदर दागिने घरी ठेवण्यात आले होते याचाच फायदा चोरट्याने घेऊन हा मोठा दरोडा घातला आहे चिकोडी शहरात बरापासुन अनेक ठिकाणी घरपोडी झाली आहे आज शहराच्या मध्यवर्ती व उच्चभ्रू वस्तीत दिवसा दरोडा पडल्याने नागरिकांच्याच भीतीचं वा वातावरण पसरलं आहे बाहुबली देवघर नसल्यापर्यंत रिटायर्ड सुप्रिट नाही सुमवारतून मनेवर रेग्युलर होगो तर तोटक होती दे। जनानान उघडण होती ते व ती गुरुप वापस नाव ಮನೆಗೆ ಬಂದು ಮುಂದಿನ ಬಾಗಿಲ ತೆಗೆಯದ ಕಿಲಿ ತೆಗೆದು ಬಾಗಲ ಒತ್ತಾಕೊಳ್ತೀವಿ ಹಿಂದ್ಗಡೆ ಒಳಗಡೆ ಲಾಕ್ ಆಗಿತ್ತು ಯಾಕೋ ಡೌಟ್ ಬರೋಕೆ ಶುರು ಆಯಿತು ಆಮೇಲೆ ಹಿತ್ತಲ ಹೋದ್ವಿ ಹಿತ್ತಲ ಬಾಗಲದ್ದು ಜಾಳಿಗೆ ಬಾಗಿಲವನ್ನು ಕಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ಬಾಗಿಲ ಪೂರ್ತಿ ಲಾಕ್ ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಒಳಗಡೆ ಹೋಗಿ ನಮ್ಮದು ಬೆಡ್ರೂಮ್ನೊಳಗೆಲ್ಲ ಇದ್ದಂಥ ವಸ್ತುಗಳನ್ನೆಲ್ಲ ಅಸ್ತವ್ಯಸ್ತ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆಮೇಲೆ ದೇವರ ಜಗ್ಲಿ ಮೇಲೆ ಒಂದಿಷ್ಟು ಅವರ್ನಮೆಂಟು ಮತ್ತೊಂದಿಷ್ಟು ಒಂದಿಷ್ಟು ಅಮೌಂಟ್ ಇಟ್ಟಿತ್ತು ಅಲ್ಲಿ ಸೊ ಒಂದು ಆ ಆರ್ನಮೆಂಟ್ ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರೆ ಇನ್ನೇನೇನು ಹೋಗೈತೆ ಅಂತ ಅನ್ನೋದು ಮ್ಯಾಗಿನ್ ಮೊದಲಿಗೆ ನಾವು ಇನ್ನೂ ಹೋಗೇ ಇಲ್ಲ ಹೋಗೇ ಇಲ್ಲ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕಂತೂ ಆಸ್ ಇಟ್ ಇಸ್ ಒಂದು ತರ್ಟಿ ಫೈವ್ ತೊಲಿ ಬಂಗಾರ ಮತ್ತು ಒಂದು ಲಕ್ಷದವರಿಗೆ ಕ್ಯಾಶ್ ಹೋಗಿದೆ ಹೋಗಿದೆ ಎಷ್ಟು ವಿಚಾರ ಇದು ಹಗಲಿ ಹೊತ್ ಇಂಥದ್ದು ಆಗ್ತಾ ಇರೋದು ಆಘಾತಕಾರಿ ಸಂಗತಿ ಸಿ ಸಿ ಟಿವಿಯಲ್ಲಿ ಸಿ ಸಿ ಟಿವಿಯ ಆ ಡಿ ವಿ ಆರನ್ನ ತುಡು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಾರೆ ಅದ್ರಲ್ಲಿ ರೆಕಾರ್ಡ್ ಏನು ಆಗುತ್ತಿಲ್ಲ ಪಕ್ಕದ ಮನೆಯವರು ಸಿ ಸಿ ಟಿವಿಲಿ ಅಬ್ಸರ್ವ್ ಮಾಡಿದಾಗ ಆ ಸಮಯದೊಳಗ ಮಂದಿ ದಿನ ಜಾಕೆಟ್ ದಾರಿಗಳು ಈ ಮನೆ ಹಂತಕ್ಕೆ ಬಂದು ಎರಡು ಸಲ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಪಕ್ಕದ ಒಬ್ಬ ಹೆಣ್ಮಗಳು ಇಲ್ಕ ಪಕ್ಕದಿಂದ ಅವ್ರು ಹೋಗಿದ್ದನ್ನ ನೋಡಿದಾಳೆ ಸೊ ಅದೇ ಡೌಟು ಅದನ್ನ ಈಗ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕ್ರೈಮ್ ಬ್ರಾಂಚ್ನವರು ಬೈಕ್ನಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಅವರು ರೋಡ್ ಮೇಲೆ ನಡ್ಕೊಂತ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಅದನ್ನ ಏನಾಗಿದೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ನವರು ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೆ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಆಗ್ತಿದೆ ಎಂಥರದ್ ದರೋಡೆಗಳು ಆಗ್ತಾ ಇದ್ರೆ ಕಷ್ಟಕರ ಆಗ್ತದೆ ಸಾಮಾಜಿಕ ಇದರೊಳಗೆ

ಸಿ ಪಿ ಐ ಪಿ ಎಸ್ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕ್ರೈಮ್ ಬ್ರಾಂಚ್ನವರು ಮಂಜುನಾಥ್ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಕಾನ್ಸ್ಟೇಬಲ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನಾವು ಒಳಗಡೆ ಯಾರು ಹೋಗಿಲ್ಲ ದೂರ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಹುಡಿದಿವಿ ಎಲ್ಲ ಮನೆಯನ್ನೆಲ್ಲ ಲೂಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಪೊಲೀಸಾನಿ ಕಡಕ್ ಕಾರ್ವಾಯಿ ಕಣೆ ಚಿಮಾಗ್ನಿ ಕೇಳಿ ಜಾತಾ ಹೇ ಮಹಾನ್ಕರೆ ನ್ಯೂಸ್ ಸಟಿ ರಾಜು ಕೋಳಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ